नागपूरमध्ये अठ्ठावीस वर्षाच्या तरुणाला सेक्स करताना Heart Attack आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बंगलोरच्या उद्योगपतीचा सेक्स करताना हार्ट अटॅकने झाला मृत्यू. चला तर मग हा व्हिडिओ पाहू. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच व्हिडिओसाठी. तर या तरुणाने सेक्स पॉवर वाढवण्यासाठी औषधांचं सेवन केलं आणि त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. अशातच एक सवाल उपस्थित झाला आहे की हार्ट पेशंटसाठी सेक्स करणं जीवन घे जीव घेणं ठरू शकतं. सेक्स वर्धन औषधेही धोकादायक ठरू शकतात. जाणून घेऊया सविस्तर माहिती. अशा माहिती समोर आल्यानंतर हार्ट पेशंटच्या मनात भीती निर्माण होते की सेक्स करताना धोकादायक होऊ शकतं. ज्या रुग्णांना Heart Attack येऊन गेला आहे त्यांच्या मनात याबाबत भीती वाढली आहे. परंतु या गंभीर समस्येबरोबर साबिया मेडिकल सेंटर लुधियानाचे डायरेक्टर यांनी कार्डिओलॉजिस्ट या सुखविंदर सिंग या the top चॅनेलशी बोलताना सांगितलं आहे की त्यांनी सांगितलं आहे की हार्ट पेशंट नेमकी विचारतात की आम्ही सेक्स करू शकतो का, याचं उत्तर हो किंवा नाही म्हणता येणार नाही. सिंग यांनी सांगितलं आहे की या पेशंटची समस्या आहे की यावर अवलंबून असतं. हार्ट पेशंटसाठी हे धोकादायक ठरू शकतं.